नमस्कार मंडळी, मी आज इकडे माझं गुरुचरित्र पारायण मांडलेलं आहे. तुम्ही बघू शकता, इकडे मी अशा पद्धतीने गुरुचरित्र पारायण मांडलेलं आहे. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवार स्पेशल असं मी हे गुरुचरित्र पारायण मांडलेलं आहे. तर इकडे आहे दत्त महाराजांची मूर्ती, ती मी इकडे छोट्याशा अशा माझ्याकडे असणाऱ्या चौरंगावरती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे आपले स्वामी महाराज आहेत. इकडेही मी अखंड ज्योत ठेवण्यासाठी ही काच असणारी पंती लावून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे चंद्रसुद्धा आलेला आहे पंतीमध्ये. आणि हा आहे तुपाचा दिवा, शंख, घंटा, साखर आणि हे पाणी आहे. केळी ठेवलेली आहे प्रसादासाठी आणि हे गणपती बाप्पांची सुपारी मांडलेली आहे. मी इकडे फोटो पण ठेवलेला आहे गणपती बाप्पांचा. आणि हा आहे कलश. कलशाच्या खाली मी तांब्याचे ताट ठेवून त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत. आणि हा आहे माझा संकल्पाचा नारळ. तर या संकल्पाच्या नारळाविषयी बऱ्याच जणांना माहीत नाही. तर मी माझ्या दादांना, म्हणजेच माझे जे गुरु आहेत, त्यांनी आम्हाला हे असे संकल्पाचे नारळ ठेवण्यासाठी सांगितलेले आहेत. तर तुम्हीही असा संकल्पाचा नारळ ठेवू शकता. हा आपण जे गुरुचरित्र पारायण मांडणीमध्ये फूल हातामध्ये घेऊन जे पाण्यामध्ये सोडून देतो ताटामध्ये, तसं मी इकडे तेही केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना हा जो संकल्पाचा नारळ आहे तोही मी ठेवलेला आहे. तर हा नारळ जेव्हा ठेवायचा असतो तेव्हा तो दोन्ही हातांच्या तळहातामध्ये असा घेऊन त्याच्यावरती ह्या अक्षदा, हळद, कुंकू आणि हे फूल ठेवायचं आणि त्याच्यावरती जो काही तुमची मनातील इच्छा असेल ते बोलायचं आणि सांगायचं स्वामी महाराजांना की माझी ही इच्छा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि हे माझं पारायणसुद्धा निर्विघ्नपणे पार पडू दे. तर आणि हा संकल्प स्वामींच्या उजव्या हातालाच ठेवून द्यायचा. आणि इकडे मी हा संकल्प ठेवलेला आहे. तर हा संकल्प जेव्हा तुम्ही पारायण पूर्ण कराल वाचून, त्याच्यानंतर जेव्हा तुमचा पारायणाचं हे सगळं तुम्ही उचलणार असाल त्या दिवशी हा संकल्प चा नारळ खाली घेताना पुन्हा तुम्ही जे पहिलं बोललेला संकल्प ठेवताना तेच तुम्ही नंतर बोलून हा संकल्पाचा नारळ खाली घ्यायचा. एका पिशवीमध्ये किंवा तुमच्या कपड्यामध्ये, पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आणि नंतर त्याच दिवशी तुम्हाला शक्य असेल तर वाहत्या पाण्यामध्ये हा संकल्पाचा नारळ सोडायचा. आणि सोडताना आणि जेव्हा हा तुम्ही नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडाल तेव्हासुद्धा तोच संकल्प बोलून वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा संकल्प करते. तुम्हीही नक्की करून बघा, आपली इच्छा पूर्ण होते. कारण मी असे दोन पारायणं जेव्हा केलेली तेव्हा असाच संकल्प ठेवलेला. आणि तुम्ही बघू शकता माझी ही पूजा अशी पूर्ण झालेली आहे. आणि खूप प्रसन्न वाटतं जेव्हा आपण असे कोणतं तरी पारायण घरामध्ये करतो. तर तुम्हीही नक्की आवर्जून करत जा. गुरुचरित्र पारायण हे आपल्या शास्त्रामधला एक वेद आहे आणि ते तुम्ही जर केलं तर तुमच्या घरात कधीच कशाचीच कमी राहणार नाही, सुखशांती लाभेल, आर्थिक प्राप्ती होईल. तर तुम्हीही नक्की गुरुचरित्र पारायण करा आणि मला नक्की सांगा माझी पूजा कशी आहे आणि मी कशी केलेली आहे. आणि सकाळी पहिलं मी हे देवपूजा करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता माझी इकडे देवपूजा माझी सकाळी झालेली आहे. तर चला बाय बाय, thank you. तुम्हाला आणि काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.